मानवी वस्तीवर होणारे बिबट्यांचे हल्ले रोखण्यात प्रशासन अक्षरशः अपयशी ठरलंय, तर दुसरीकडे बिबट्यांच्या हल्ल्यामुळे जीव मुठीत घेऊन जगणाऱ्या महिलांनी मात्र अनोखी शक्कल लढवली.
स्वसंरक्षणासाठी महिलांनी लढवलेली ही शक्कल नेमकी काय, आपण पाहूयात त्यावरचा एक विशेष आणि सविस्तर रिपोर्ट.
बिबट्याची दहशत, प्रशासनाचं अपयश, स्वरक्षणासाठी गळ्यात खिळ्यांचे पट्टे, यंत्रणेकडून ठोस उपाय कधी? पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग बिबट्याचा हॉटस्पॉट बनलाय. जुन्नर वनपरिक्षेत्रात बिबटे अक्षरशः धुमाकूळ घालतायत. बिबट्याची दिसणारी ही दृश्य कुठल्या जंगलातील नाहीत, तर जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यातील गाव आणि शेतशिवारातील आहेत. आता या बिबट्याच्या दहशतीनं शेतात काम करणं सोडाच, पण घराबाहेर पडणंही जिकरीचं झालंय. प्रशासन अपयशी ठरत असल्यानं आता इथल्या नागरिकांनी सुरक्षेसाठी स्वतःच उपाय शोधलाय. बिबट्या प्रामुख्यानं मानेवरती हल्ला करतो, त्यामुळे शेतकरी आणि महिलांनी आपल्या गळ्यात चक्क टोकदार खिळे असलेला पट्टा घातलाय.
खिळे असल्यामुळं आमच्या कुत्र्याच्या पट्टा असल्यामुळं कुत्रं आमचं वाचलंय. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय का आम्हालाही शेतकऱ्यांना गवत कापताना खुरपताना आम्हालाही सुद्धा पट्टा घालून असावा, असं काम करावं. आम्ही आता हे गवत कापायचंय ना म्हणून आम्ही असे पट्टे घालू शकतो.
गेल्या पंधरा दिवसात बिबट्यानं तीन जणांचा बळी घेतलाय, त्यात लहान मुलांचा समावेश आहे. त्यामुळे वनविभागानं जनजागृतीसाठी व्हिडिओ देखील जारी केलाय.
बिबट्यापासून सावध राहू.
मात्र त्यापुढे जाऊन महिलांनी संरक्षण बेल्ट गळ्यात घालायला सुरुवात केली आहे. वाडी वस्त्यावरील रहिवाशांसाठी वनविभागानं उपाय सुचवले.
ब्रेडेड नेट जाळी येते ती सुद्धा परिपूर्ण त्यांना आत सेफ्टी राहतील अशा ठिकाणी परिपूर्ण जाळी लावण्याचे सुद्धा निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि एक, एक औषध सुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, ते ॲनिमल आउट म्हणून एक नवीन औषध आहे, तर ते सुद्धा त्या ठिकाणी जर ठेवलं तर त्या वासाने बिबट जवळ येणार नाही.
या भागातील बिबट्यांची संख्या दोन हजारच्या घरात गेली आहे. आतापर्यंत बिबट्यानं चोपन्न जणांचा बळी घेतलाय, तर पाच हजार नागरिकांवर हल्ले केले. आता अजून किती बळी जाण्याची वाट बघायची असा सवाल करत ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. बिबट्याचा हल्ला राज्य आपत्ती घोषित करा अशी मागणी खासदार अमोल कोल्हेंनी केली. यावरून त्यांनी मुख्यमंत्र्यांवरही निशाणा साधला.
हा ठोस कृती आराखडा बनवण्यासाठी जर केरळसारखं एक लहानसं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं, ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं, तर स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात हा प्रश्न आहे.
बिबट्यापासून जीव वाचवण्यासाठी नागरिकांनी आपल्या परीनं उपाय शोधलाय. मात्र दहशतीत असलेल्या या ग्रामस्थांना वन विभाग आणि लोकप्रतिनिधींकडून कधी दिलासा मिळणार, यंत्रणा कायमचा उपाय कधी शोधणार, हा खरा प्रश्न आहे.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरातील महिलांनी याच पट्ट्याला आपलं आसरं आणि कवच बनवलंय. त्यांचा विश्वास आहे, बिबट्याने जर गळ्यावर झेप घातली तर या टोकदार खिळ्यांमुळे त्याला जखम होईल, पण त्यांचा जीव यातून वाचू शकेल. भीतीचं रूपांतर बुद्धिमत्तेत करून महिलांनी दाखवलेला हा धाडसी प्रयोग आता संपूर्ण परिसरात प्रेरणादायी ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमित भोसले सह मी रोहिदास गाडगे, Saam T V news, Shirur, Pune.